LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीतील श्री गणपती पंचायतन संस्थांच्या शाही गणपतीची प्रतिष्ठापना. पुढील पाच दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. तब्बल एकशे त्र्याऐंशी वर्षाची परंपरा असणाऱ्या सांगलीतील श्री गणपती पंचायतन संस्थानाच्या शाही गणपतीची आज प्रतिष्ठापना करण्यात आली. सांगली गणपती संस्थानाचे अधिपती श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन आणि युवराज कुमार आदित्यराजे पटवर्धन यांच्या उपस्थितीत शाही गणपतीची आरती करण्यात आली. प्रारंभी मुख्य गणेश मंदिरापासून शाही गणपतीची शाही लवाजमासह पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक दरबार हॉल येथे आल्यानंतर युवराज आदित्यराजे पटवर्धन यांनी गणरायाचं दर्शन घेत स्वागत केलं. यानंतर दरबार हॉलमध्ये शाही गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गेल्या एकशे त्र्याऐंशी वर्षापासून सांगलीमध्ये पटवर्धन घराण्याकडून शाही गणपती बसवण्याची परंपरा आहे. पुढील पाच दिवस वेगवेगळे कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केले जातात. पाचव्या दिवशी दुपारी पटवर्धन घराण्याच्या मान्यवरांच्या उपस्थितीत सांगलीतून अ, रथोत्सव करत शाही मिरवणुकीने सरकारी गणपतीचे विसर्जन केलं जातं. यावेळी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष नितीन चौगुले, शिवसेना नेते दिगंबर जाधव तसेच माजी नगरसेवक हरिदास पाटील, सामाजिक कार्यकर्ते विजयदादा कड कडणे तसेच अरुंधती अभ्यंकर यांच्यासहित मान्यवर उपस्थित होते. आजपासून सांगलीतल्या शाही गणपती उत्सवाची सुरुवात झाली आहे, अशी माहिती व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांनी दिली. याचबरोबर समस्त सांगलीकरांना श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन, युवराज आदित्यराजे पटवर्धन आणि राणीसाहेब राजलक्ष्मी यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत.
आज सकाळी गणपती महाराजांची प्रतिष्ठापना झाली दरवर्षीप्रमाणे आणि आता पुढचे पाचही दिवस सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि दरबार हॉलमध्ये सांगलीकरांच्यासाठी उत्तम व्यवस्था ठेवली आहे, तेव्हा त्याच्यात येऊन भाग घ्यावा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घ्यावा असे मी सांगलीकरांना आमंत्रण करतो आहे. पाचव्या दिवशी नेहमीप्रमाणे रथोत्सव होईल आणि त्याच्यानंतर विसर्जन. त्या रथोत्सवात सुद्धा सांगलीकरांनी मोठ्या प्रमाणाने भाग घ्यावा असे मी आवाहन करतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.